नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव भवन भारती आणि मी Chemley Agritech private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण आलेलो आहे रणमोचन या गावामध्ये श्री विनोद भाऊ यांच्या शेतामध्ये. या शेतामध्ये आपल्या कंपनीचं यूग्लोरिया नावाचं जे औषध आहे, उत्पाद आहे, त्याचं आपण चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डेमोस्ट्रेशन घेतलं होतं. तर डेमोस्ट्रेशन घेतल्यानंतर आज आपण तब्बल दहा दिवसानंतर यांच्या शेतामध्ये व्हिजिट केली आणि या शेतामध्ये व्हिजिट केल्यानंतर यांच्या शेतामध्ये काही बदल जो झालेला आहे तो आपण शेतकऱ्यांच्या वतीनेच आपण जाणून घेऊया. आता हे इकडे जे क्षेत्र जे कॅमेरा वळला त्या क्षेत्रामध्ये यूग्लोरिया वापरलेलं आहे आणि हे जे क्षेत्र आहे इकडे उजव्या साईडला माझ्या इथे यूग्लोरिया न वापरलेलं क्षेत्र आहे, बांधीला बांधी लागून आहे रणमोचन गावामध्ये. तर आपण यांच्या वतीनेच ऐकूया की यूग्लोरिया वापरल्यानंतर त्यांना झालेले बेनिफिट किंवा फायदे आणि जिथे यूग्लोरिया वापरले नाही त्या क्षेत्रामधला फरक. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विनोद राशेकर आहे, तहसील ब्रह्मपुरी, जिल्हा Chandrapur.
हं. तुमचा mobile number?
Nine one five eight seven eight zero one three six.
बरं, तर विनोद भाई विनोद भाऊ आपण जो आता डेमो घेतला होता त्या डेमोबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे की बा डेमो घेतल्यानंतर या दोन्ही क्षेत्रामधला फरक जो आहे तो तुम्हाला काय जाणवला? जसं तुमच्या हातामध्ये आता धानाचे धान आहे दोन बांधीमधले, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक आणून जाण जाणवला तो शेतकऱ्याला सांगा थोडं.
अच्छा सर, म्हणजे विशेषतः फरक म्हणजे आपण जिथं डेमो घेतला होता त्या ठिकाणची झाडाची ग्रोथ शक्ती शंभर टक्क्यातून नव्वद टक्के पण आहेच हल्ली दहा दिवसामध्ये.
हम्म. हम्म. हां, ओके.
आणि आपण जिथं डेमो नाही केला तिथं म्हणजे थोडा म्हणजे कमी आहे, पन्नास टक्क्यावरती आहे याची जे ग्रोथ शक्ती आहे,
हम्म. म्हणजे काय आता हे जे म्हणजे याची तग धरण्याची शक्ती बरं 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 हम्म.
तग धरण्याची शक्ती आपण जिथं डेमो घेतलो त्याची खूप व्यवस्थित आहे. आपण जिथं डेमो नाही घेतला त्याची कमकुवत आहे.
ओके. आणि या
ना ना तात्पर्य म्हणण्याचं उदाहरण म्हणजे आपण जिथं डेमो घेतलो त्याची पीलची संख्या जर घेतली तर पंधरा ते सोळा आहे आणि आपण जिथं डेमो नाही घेतला तिथं दहा ते फक्त बारा.
हम्म. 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 ओके.
ना मुळांची संख्या पण खूप छान आहे.
बरं, पांढऱ्या मुळांची वाढ जी आहे ते जास्त झालेली आहे या क्षेत्रात.
आपण जिथं हो ती जास्त झालेली आहे.
बरं, आणि जे आपण तग धरणे जे म्हणतो, आता बघा आपल्या हातामध्ये एका एका वेळेस जे तोडलेले दोन धान आहे, बरोबर आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनी दिसून येऊ राहिलं असेल सशक्तपणा जो आहे तो युग्लोरियाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जे आहे धान सशक्त दिसून राहिला. त्याच्यानंतर बुरशीबद्दल जर बोलायचं झालं तर काय बोलाल तुम्ही?
याच्यामध्ये तर बुरशीचा काही प्रमाण आहेच नाही.
हां.
याच्यामध्ये थोडाफार आपण जिथं डेमो नाही घेतला तिथं थोडाफार म्हणजे दहा पर्सेंट वाटते कमी जास्त.
हम्म. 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 बर
आपण डेमो घेतला तिथं नाही वाटत आहे.
बर.
आणि पीलबद्दल काय म्हणाल तुम्ही?
पीलबद्दल म्हणल्या तर पील बरेच म्हणजे जास्त करत आहे इथं, म्हणजे इथं म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे पंधरा ते सोळा इथं आपण डेमो घेतला तिथं तिथं दहा ते बाराची संख्या आहे.
बरं, हां,
पील खूप छान केला ना, पण मजबूत पण वाटतो खूप,
बरं. आता तुम्ही एक वेळा क्षेत्र बघून घ्या. या क्षेत्रामध्ये तुम्हाला थोडा विरळपणा दिसू राहिला, जिथं आपण हा बरोबर आहे, विरळपणा आहे ज्या क्षेत्रामध्ये डेमॉन्स्ट्रेशन झालेलं नाही आहे.
विरळपणा दिसतो.
आणि म आपल्या डाव्या साईडला जिथं डेमो झालेला आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल की या क्षेत्रामध्ये विरळपणा नाही आहे, दाटलेला आहे.
दाटले.
आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक जो मला जाणवला तो फरक हा आहे की यांच्या याच्या पत्तीमध्ये पत्त्यामध्ये म्हणजे याच्या पानामध्ये या रुंदपणा जो आहे याचा पान आता वाढलेला आहे. आणि या याच्या धानातलं जे आहे जिथं यूग्लोरिया नाही वापरलं तिथं रुंदपणा जो आहे तो रुंदपणा दिसून नाही राहिला. आणि झाड जे आहे म्हणजे हे धान जे आहे हे धान सशक्त दिसून नाही राहिलं, बरोबर. तर शेतकरी मित्रांना तुम्ही काय संदेश देऊ शक द्या द्याल?
तर आता आपल्या मित्रमंडळीला आम्ही हेच सांगू का तुम्ही एकदा याचा वापर करून बघा, धानाची क्वालिटी खूप छान असते, आम्ही एवढं सांगू त्यांना.
ओके
पील पण जास्त करते ना, त्याच्यामुळे काय बुरशीनाशक आपले जे अटॅक वगैरे आहे ते नाहीसा होऊन जाईल.
ओके ओके, ठीक आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.